नमस्कार सर.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
आशिष वसंत बेरोडे.
बेरोडे. अ, कुठून आहात आपण?
राहणार कडगाव, गारगोटी.
गारगोटीमधून. बरं. आपल्या संस्थेकडून आपला अँटॉक्स एच एल के आणि अँटॉक्स टी अ, कुणासाठी घेतला होता?
आईसाठी आमच्या.
आईसाठी. काय काय त्रास होतो त्यांना?
आईला आमच्या थायरॉईडचा प्रॉब्लेम होता.
थायरॉईडचा प्रॉब्लेम होता. हां.
वजन वाढलेलं.
बरं बरं म्हणजे थायरॉईड असल्यामुळे वजनही वाढलं होतं. बरं, त्या व्यतिरिक्त अजून?
अजून धाप लागत होती.
बरं बरं.
पायऱ्या वगैरे चढताना घाम येत होता भरपूर.
हां हां म्हणजे चालताना वगैरे थकवा जाणवायचा, धाप लागायची.
थकवा जाणवत होता.
बरं बरं. त्यानंतर आपलं हे अँटॉक्स एच एल के चालू केलं तुम्ही.
हां.
किती दिवस झाले हे चालू करून?
हे तीन महिने झाले.
तीन महिने आता कंप्लीट झाले. बरं, आता काय वाटतंय तीन महिने आपलं एच एल के आणि टी घेतल्यानंतर?
थायरॉईडचे पण त्रास कमी झाला आईला.
बरं बरं.
गोळी होती ती आता बंद झाली.
बरं, थायरॉईडची गोळी होती ती आता बंद झाली, डॉक्टरांनी बंद केली.
होय, बंद केली.
बरं बरं. सोबत?
आणि घाम वगैरे यायचा बंद झाला. आता चालताना वगैरे एकदम फ्रेश वाटते एकदम.
हां हां म्हणजे आधी जो चालताना वगैरे जो त्रास व्हायचा, थकवा जाणवायचा, दम लागायचा, तर आता तीन महिने जे कंटिन्यू घेतलंय, आता थकवा वगैरे जाणवत नाही, फ्रेश वाटतं.
काय नाही, एकदम फ्रेश वाटते.
बरं बरं. मग एकंदरीत आपल्या अँटॉक्स एच एल केच्या वापरामुळे तुम्ही समाधानी आहात?
हा हा समाधान.
बरं, तुमचे असेच अनेक नातेवाईक आहेत, मित्रपरिवार आहेत, अशा अनेक लोकांमध्ये आपले हे थायरॉईडचे, बी पीचे असे अनेक त्रास आहेत. जो आपल्याला फायदा झाला तो इतरांपर्यंत हे पो पाच पोचवा, ज्यांना सांगा, जेणेकरून त्यातनंही त्याचा फायदा होऊ शकेल. धन्यवाद सर.